नमस्कार मंडळी, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरीचा मानकरी बकासूर हा आज होणाऱ्या घाटमाता येथील मैदानामध्ये पळण्यासाठी आलेला आहे. तर मित्रांनो, बकासूर आज या मैदानामध्ये नक्की कोणासोबत पळणार हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, खानापूर या ठिकाणी घाटमाता केसरी भव्य दिव्य ओपन bailgada शर्यत मैदान आज मित्रांनो होणार आहे आणि या मैदानामध्ये पाहण्यासाठी आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासूर हा मित्रांनो आलेला आहे. आणि तुम्हाला माहीतच आहे, पाठीमागच्या 2 दिवसापासून चर्चा आहे की बकासूर आणि गोटचा सर्जा ही जोडी मित्रांनो पळणार आणि ही जोडी तुम्हाला तर मित्रांनो माहीतच आहे, पाठीमागील एका मैदानामध्ये पळाली होती आणि त्या मैदानामध्ये कडनं पळून एक नंबरची मानकरी मित्रांनो ही जोडी झालेली होती. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये बकासूरच्या पैऱ्यामध्ये एक ट्विस्ट आलेला आहे. तर आजच्या होणाऱ्या मैदानामध्ये बकासूर आणि सर्जा हे मित्रांनो पळणार नाही आहेत, तर बकासूरबरोबर कोण पळणार आहे? मंडळी, पाठीमागच झालेल्या निमसोड येथील ओपन bailgada शर्यत मैदान या ठिकाणी ही जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसली होती आणि एक नंबर प्रथम क्रमांकाची फायनलची मानकरी ही जोडी ठरली होती, ती म्हणजे ओरिजिनल नवहिंद केसरी बकासूर आणि बावऱ्या. मित्रांनो, मातोश्री जेलस व शौर्य शर्यत शेठ माने देवेखिंडी, दिनकर शेठ सातारा, अक्षय शेठ निकम, थायमन ग्रुप साखरवाडी यांचा लाडका तुफान वेगाचा बादशाह बावऱ्या आणि बकासूर ही जोडी त्या ठिकाणी मित्रांनो पळवलेली होती. आणि हीच जोडी मित्रांनो आज आपल्याला या घाटमाता केसरी या मैदानामध्ये देखील मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर हे बावऱ्याचं मित्रांनो घरचंच मैदान असल्याकारणाने बघूया आता ही जोडी याच्या आधीही पळून एक नंबरची मानकरी झालेली आहे आणि आजच्या मैदानामध्ये कशा प्रकारे पळते आणि गुलालाची मानकरी ठरते का हे पाहण्यासारखंच राहणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgada शर्यत नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.